तक्रारदार उमेश रहांगडाले, राहणार पालडोंगरी, तालुका तिरोडा यांनी पोलीस स्टेशन तिरोडा येथे तक्रार दिली की 19 जून 2025च्या रात्री कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी मौजा पालडोंगरी येथील त्यांच्या शेतातून इंडोफार्म कंपनीचा निळ्या रंगाचा ट्रॅक्टर किंमत 5,50,000 रुपयांचा माल चोरून नेला. फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तिरोडा येथे 20 जून 2025 रोजी अपराध क्रमांक 524/2025 कलम 305(2) भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीचा शोध सुरू होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना 20 जून 2025 रोजी पथकास गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी हे ट्रॅक्टर चोरी करून मौजा कवलेवाडा दिशेने गेले आहेत. तांत्रिक माहितीच्या आधारे राकेश मुरलीधर रहांगडाले, वयवर्ष 39, राहणार घरसंसार सोसायटी, नवीन नगर, पारडी, नागपूर यास ताब्यात घेण्यात आलं. त्यास चोरीस गेलेल्या ट्रॅक्टरबाबत विचारपूस करण्यात आली असता त्यानं सांगितलं की तो आणि त्याचे दोन साथीदार सुधाकर धनराज कटरे व कृष्णा चैत्राम आंबाडारे, दोन्ही राहणार येरली, तालुका तुमसर, जिल्हा भंडारा यांसह 19 जून 2025 रोजी मौजा बघोली परसवाडा येथे नातेवाईकाकडे जेवण करण्याकरता गेले होते व परत जात असताना मौजा पालडोंगरी गावच्या बाहेर शेतात उभा असलेला ट्रॅक्टर चोरी करून तुमसर येथे घेऊन आले असं सांगितलं व गुन्हा केल्याचं कबूल केल्यानं त्यांच्या ताब्यातून किंमत 5,50,000 रुपये, एक इंडोफार्म कंपनीचा निळ्या रंगाचा ट्रॅक्टर, गुन्ह्यात वापरलेली अंदाजे 70,000 रुपयाची होंडा कंपनीची ड्रीम युगा मोटरसायकल असा एकूण किंमत 6,20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्यात जप्त करण्यात आलाय. वरील नमूद तिन्ही आरोपींना पोलीस स्टेशन तिरोडा यांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील कायदेशीर कारवाई तिरोडा पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या निर्देश सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनास पोलीस पथक पोलीस उपनिरीक्षक वनिता सायकर, अंमलदार इंद्रजित बिसेन, सुबोध बिसेन, दीक्षित कुमार दमाहे, पोलीस शिपाई राम खंदारे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.